वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये मंजूर होताच पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार उसळलाय. बंगालमधल्या मुर्शिदाबादमध्ये सर्वात जास्त हिंसाचार झालाय. त्यानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी राज्यात वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही असा निर्णय घेतलाय. सध्या काय घडतंय पश्चिम बंगालमध्ये पाहूयात.
वक्फ सुधारणा विधेयक संसदेत मंजूर होताच पश्चिम बंगालमध्ये भडकलेला हा हिंसाचार. कुठे मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले तर कुठे वाहनांना आग लावण्यात आली. पोलीस वाहनं, बसेस आणि ॲम्ब्युलन्स पेटवून देण्यात आल्या. पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबादमधली ही दृश्य. वक्फ सुधारणा कायदा विधेयकाला पश्चिम बंगालमधल्या मुस्लिम समाजाचा विरोध आहे. वक्फ विधेयकाविरोधात आठवडाभर पश्चिम बंगालमध्ये जोरदार निदर्शनं सुरू आहेत. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून हा हिंसाचार वाढत गेला. नेमकं काय घडलं हे जाणून घेऊयात. पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद, हुगळी, 24 परगणा आणि मालदामध्ये वक्फ विधेयकाविरोधात हिंसाचार उसळला. मुर्शिदाबादमध्ये सर्वाधिक हिंसाचार झाला. रस्त्यावर उतरलेल्या जमावानं तोडफोड केली, वाहनं पेटवण्यात आली, पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य करण्यात आलं, बसेसची तोडफोड झाली. राष्ट्रीय महामार्ग आणि ट्रेन थांबवण्याचाही प्रयत्न करण्यात आला. सोनारांची दुकानं, मिठायांची दुकानं आणि मॉलमधलं सामान जमावानं लुटलं. या हिंसाचारात आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय. या हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 138 जणांना ताब्यातही घेण्यात आलंय. पश्चिम बंगालमधली परिस्थिती एवढी बिघडली की राज्यामध्ये विरोधात असलेल्या भाजपनं अतिरिक्त सुरक्षेच्या मागणीसाठी हायकोर्टात धाव घेतली आहे. त्यानंतर हायकोर्टाच्या निर्देशानुसार CRPFच्या तुकड्या हिंसाचार सुरू असलेल्या जिल्ह्यांमध्ये तैनात करण्यात आल्या. पश्चिम बंगालमध्ये इतका हिंसाचार झाल्यावर कुणाची काय भूमिका आहे तेही जाणून घेऊयात. पश्चिम बंगालमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंसा भडकल्यानंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायदा लागू करणार नाही असं ममता बॅनर्जींनी जाहीर केलंय. आमचा पक्ष वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागूच होणार नाही, मग दंगल कशाला असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केलाय. त्याचवेळी दंगेखोरांविरोधात कठोर कारवाईचा इशाराही बॅनर्जींनी दिलाय. पश्चिम बंगालमधल्या हिंसाचारावरून भाजपनं मुख्यमंत्री ममता बॅनर्जींवर निशाणा साधलाय. पश्चिम बंगालमधली जनता असुरक्षित असल्याचा आरोप भाजपचे पश्चिम बंगालमधले नेते अमित मालवीय यांनी केलाय. पश्चिम बंगाल पोलीस हे सुरक्षेसाठी अपात्र आहेत, राज्यामध्ये अधिक सुरक्षा द्या या मागणीसाठी विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी यांनी हायकोर्टात धाव घेतली.
तर पश्चिम बंगालच्या हिंसेची हायकोर्टानंही दखल घेतली आहे. पश्चिम बंगालमधली परिस्थिती बिघडलेली असतानाच कोर्ट डोळे मिटून बसू शकत नाही असं कोर्टानं सुनावलंय. कोर्टानं हिंसाचाराबद्दल अहवाल सादर करण्याचे आदेश केंद्र आणि राज्य सरकारला दिलेत. तसंच राज्यात अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था तैनात करण्याचे आदेशही कोलकाता हायकोर्टानं दिलेत.
परिस्थिति अभी अपने अनुकूल में है, कोई गड़बड़ या कोई कुछ नहीं है। शांति से आदमी अपना घर पे है या कहीं किसी को आना जाना है वो आ रहे हैं, जा रहे हैं। आज शाम तक या कल तक एकदम देखिए सब नॉर्मल हो जाएगा, क्योंकि मार्केट अभी पूरा खुला नहीं है, शाम से खुलना चालू हो जाएगा। हम लोग यहाँ का लोकल जो भी सिविलियन है सब आदमी के पास जाएंगे, बोलेंगे आप अपना कारोबार में आप वापस आ जाइए, जिसकी जो जरूरत है आप अपना मार्केट में जाइए लीजिए, और कोई भी कहीं भी र्यूमर मत छड़ाइए।
The condition is a lot better. Things are improving and fine.
Sir, we have seen that the rumors, many rumors are spreading.
There had been many rumors. I request through you people, through media, through print media as well as electronic media, that please listen, don't go by rumors. If you listen to any rumors, get it clarified through our control room, through us. We'll take care of everything.
Sir, a new arrest, how many new?
Yeah, there had been a lot of arrests. We had arrested a lot of people yesterday, and the process is still going on. And we will arrest the rest of the miscreants. We will arrest very soon.
शुक्रवारी झालेल्या प्रचंड हिंसाचारानंतर मुर्शिदाबादमधली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येते आहे. पश्चिम बंगालमध्ये शांतता ठेवण्याचं तसंच कोणतीही अफवा पसरवू नका असं आवाहन मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि पोलीस यंत्रणांनी केलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.